नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे Food and Finds चॅनलवर. आता सगळ्यांकडे तीळ संक्रांतीची लगबग असेल आणि तुम्ही सुद्धा प्लॅन केले असतील की वाण काय वाटायचं, कशी तयारी करायची, लहान मुलं असतील तर बोरन्हाण कसं करायचं. पण या सगळ्यामध्ये घरच्या स्त्रीला स्वतःकडेच लक्ष द्यायला मिळत नाही, पार्लरमध्ये जायला मिळत नाही. पण सर्वांना आवड असते छान छान नटायची, तयारी करायची, घर सजवताना, तिळगुळाचे लाडू बनवताना घरच्या स्त्रीला स्वतःसाठीच वेळ नसतो. तुम्ही ठरवलं असेल की कोणत्या दिवशी आपल्या मैत्रिणींना बोलवायचं घरी वाण द्यायला आणि त्यासाठीची तयारी सगळी लगबग सुरू असेल, हो ना? पण यामध्ये तुम्ही विसरलात स्वतःकडे लक्ष द्यायला. कदाचित पार्लरमध्ये जायलाही वेळ मिळाला नसेल. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आली आहे टॉप टू टो तुम्ही स्वतःला कसं काय रेडी करू शकता तीळ संक्रांतीच्या सणा अगोदरच. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे घरच्या घरी स्वस्तामध्ये हेअर स्पा कसा करू शकता, की ज्या दिवशी तुम्ही स्वतःच्या घरी वाण वाटण्याचा कार्यक्रम ठेवला असेल, तुमच्या मैत्रिणी येतील त्यावेळी तुमचे केस स्मूथ, सुंदर, चमकदार कसे दिसतील, तसेच कुठलं फेस पॅक वापरायचं जेणेकरून इन्स्टंट ग्लो येईल, चेहऱ्यावरचा टॅनही निघेल. सोबतच घरच्या घरी पेडिक्युअर कसं करायचं ते सुद्धा अगदी पंधरा वीस मिनिटांमध्ये. हे सगळं तुम्हाला याच एकाच व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. अगदी उद्या सुद्धा तुम्ही तुमच्याकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला असेल तरी आजच ही तुम्ही तयारी करू शकता. कुठेही पार्लरमध्ये जाण्याची गरज नाही. घरच्या घरी साध्या साध्या इन्ग्रेडियंट्सनी तुम्ही हे सर्व करू शकाल. जर तुमच्याकडे थोडासा वेळ असेल, चार पाच दिवस जर असतील आणि जर तुमचे केस थोडेसे पिकलेले असतील किंवा ड्रायनेस आला असेल तर तुम्ही केसांना मेहंदी सुद्धा लावू शकता. जर तुमच्याकडे तीन दिवसांपेक्षा जास्त वेळ असेल तर. जर तुमच्याकडे एक जरी दिवस असेल तरी सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये केलेल्या सर्व स्टेप्स तुम्ही फॉलो करू शकता. ज्या अगोदरच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की कुठले इन्ग्रेडियंट्स तुम्ही मेहंदीमध्ये मिक्स केले तर तुम्हाला लॉंग लास्टिंग कलर मिळेल आणि केससुद्धा खूप शायनी, मऊ, चमकदार होतील. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. मी या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सर्व जर तुम्ही फॉलो केलं तर या संक्रांतीच्या सणामध्ये तुम्ही नक्कीच सगळ्यांमध्ये उठून दिसाल. केससुद्धा चमकतील, चेहरासुद्धा ग्लो होईल आणि हातापायांवरची सगळी टॅनिंग निघाल्यामुळे ते सुद्धा अतिशय सुंदर दिसतील. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगत आहे घरच्या घरी पेडिक्युअर कसे करायचे ते. यासाठी आपल्याला लागेल एक टेबलस्पून कॉफी पावडर. कॉफी पावडरने संपूर्ण टॅन निघायला मदत होते. कुठलीही तुमच्या घरी जी अवेलेबल असेल ती कॉफी घेऊ शकता किंवा छोटंसं कॉफीचं पॅकेट आणू शकता, जे की पाच ते दहा रुपयापर्यंत तुम्हाला मिळेल. यामध्ये टाकत आहोत आपण एक चम्मच साखर. साखर थोडी ग्रॅन्युलर असल्यामुळे त्याने स्क्रब छान होतं. आता आपण घेतो आहे बेकिंग सोडा. बेकिंग सोडाने जो काही काळपटपणा असेल आपल्या पायांवर, जसं चप्पलच्या पट्ट्यामुळे पडलेलं किंवा उन्हामुळे पडलेलं काळं, ते सर्व आपलं निघून जाईल.
आणि घेतो आहे लिंबू. लिंबू तर सर्वांना माहितीच आहे, टॅनिंग घालवायला अतिशय उपयुक्त आहे. पण हे सगळं आपल्याला आताच मिक्स करायचं नाहीये, कारण यामध्ये आपण बेकिंग सोडाचा वापर करतोय. त्यामुळे कुठलीही गोष्ट बेकिंग सोडा जर आपण टाकत असू तर ती इन्स्टंट वापरायची असते. आणि जर आताच आपण हा पेस्ट बनवून ठेवला तर त्यातली साखर आणि कॉफी हे एकदम मिक्स होऊन जाईल आणि जे ग्रॅन्युलर फॉर्म आपल्याला पाहिजे आहे ते मिळणार नाही. म्हणून जेव्हा आपल्याला हे लावायचं आहे पायांना तेव्हाच आपण तयार करूया. सर्वात पहिले आपण गरम पाण्यामध्ये आपले पाय बुडवून ठेवायचे आहेत. मी जवळपास पाव बकेट गरम पाणी घेतलेलं आहे. एकदम कोमट पाणी घेऊ नका, कारण पंधरा मिनिटात ते अतिशय थंड होऊन जाईल, मग त्याचा काही उपयोग होणार नाही. थोडंसं गरमच घ्या, जेवढं सहन होईल तेवढं. त्यामध्ये तुमचा जो काही शॅम्पू असेल, माझ्याकडे हा बियर शॅम्पू आहे, तो जवळपास दोन चम्मच वगैरे टाकून घ्यायचा आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं, पाणी आणि शॅम्पू. बघा थोडा थोडा फेस आला आहे. ज्या गरम पाण्यामध्ये आता मी पाय बुडवून ठेवते आहे. तुम्ही बघू शकता माझ्या पायावर थोडा काळपटपणा आहे, जिथे आपल्या चप्पलचा पट्टा असतो तिथे, किंवा जे आपले बोटं आहे ते थोडे काळे पडलेले असतात, किंवा नखांच्या आजूबाजूचा भाग तो सुद्धा काळवंडलेला असतो. गरम पाण्यात पाय भिजवल्यामुळे हा सगळा जो मळ आहे आपल्या पायांवर साचलेला किंवा जी टॅनिंग आहे ती सगळी सॉफ्ट होऊन निघायला मदत होते. थोडं मध्ये मध्ये असं एखाद्या टूथब्रशने थोडा थोडा पाय घासून घ्यायचा आणि परत बुडवायचा, असं एक दोनदा करायचं. किंवा जो प्युमिक स्टोन असतो त्याने सुद्धा तुमच्या टाचा वगैरे घासून घ्यायच्या. जर खूप जास्त वायजळ असतील तर जास्त प्रेशरने घासायचं नाही, हळूहळूच घासायचं. आता पंधरा मिनिटं झाल्यानंतर पाय काढून घ्यायचे, थोडेसे पुसून घ्यायचे, एकदम कोरडे करण्याची पण गरज नाही. आता आपण हे मिश्रण तयार करूया. एका वाटीमध्ये मी ही मी हे सगळे इन्ग्रेडियंट्स मिक्स करत आहे. सर्वात पहिले कॉफी आणि साखर मिक्स करून घ्यायची, त्यातच बेकिंग सोडा घालून घ्यायचा आणि सगळ्यात शेवटी त्यामध्ये लिंबू पिळायचं. लिंबू पिळल्याबरोबर तुम्ही बघाल की त्यातनं बुडबुडे निघायला सुरुवात झाली आहे. या मिश्रणामध्ये जे आपण अर्ध लिंबू घेतलेलं आहे ते पिळून घ्यायचं आणि त्या लिंबानेच ते मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच आपल्या पायाला ते लावणं स्टार्ट करायचं. सुरुवातीला दोन्ही पायाला तुम्ही ते लावून घ्या आणि नंतर एका पायाला व्यवस्थित घासा. कमीत कमी तीन चार मिनिटं तरी तुम्ही हे मिश्रण या लिंबानेच घासायचं. पाच मिनिटं तरी एका पायाला असं दहा मिनिटांमध्ये व्यवस्थित लिंबावर ते मिश्रण घेत जायचं आणि पायाला सगळ्या बाजूंनी बरोबर लावायचं. स्पेशली जिथे जिथे तुमचा काळपटपणा असेल पायाला तिथे तिथे जास्त घासायचं. या मिश्रणाने जी काही टॅनिंग झालेली असेल ती निघेल, जो काळपटपणा असेल तो निघेल. बेकिंग सोडामुळे जो एखादा कडक भाग झालेला असतो पायाचा, जसं की चप्पलच्या पट्ट्यामुळे जो कडक भाग झालेला असतो किंवा घोट्याच्या बाजूला जिथे जास्त मळ साचून एकदम काळपटपणा आलेला असतो आणि तो भाग थोडा जाडसर कडक झालेला असतो, हे सर्व नरम पडेल आणि पूर्ण काळपटपणा निघून जाईल. तुम्ही बघू शकता माझा एक पाय झालेला आहे, मी दुसरा पाय स्टार्ट केलेला आहे. असं जवळपास पाच पाच मिनिटं एकेका पायाला दिल्यानंतर हे थोडं दहा मिनिटं मिश्रण तसंच लावून ठेवू शकता. दोन्ही पाय झाल्यानंतर दहा मिनिटं ते पाय तसेच ठेवा आणि त्यानंतर थंड पाण्याच्या बकेटमध्ये परत बुडवून मी हे धुवून घेत आहे. व्यवस्थित घासून पाय धुवून घ्या. बघा माझे पाय अतिशय स्वच्छ झालेले आहेत आणि ते कोरडे पुसून घ्या. पायावरचा काळपटपणा पूर्णपणे निघालेला आहे. आता जे कोणतं मॉइश्चरायझर असेल तुमच्याकडे ते व्यवस्थित आपल्या पायाला चोळून घ्यायचं. माझ्याकडे बायोटिकचं मॉइश्चरायझर आहे, ते मी घेत आहे आणि पूर्ण पायाला चोळत आहे. मॉइश्चरायझर लावल्यानंतर तुमच्याकडे जी कुठली नेलपेंट असेल शक्यतो ट्राय करा डार्क कलरची नेलपेंट लावा. लाल, मरून या शेड्समधल्या नेलपेंट पायांना अजूनच सुंदर दिसतात. माझ्याकडे ही लॅक्मेची नेलपेंट आहे, मी ही लावत आहे माझ्या नखांना. बघा नेलपेंट लावल्यानंतर पाय अजूनच सुंदर दिसायला लागलेत. आणि आता तुम्ही जोडवे आणि पैंजण घालून आपल्या पायांना सजवू शकता. पेडिक्युअरमुळे स्वच्छ झालेले पाय, त्यावर नेलपेंट, चांदीचे जोडवे आणि पैंजण यामुळे पायांना अतिशय शोभा आली आहे, नाही का? हे पेडिक्युअर नक्की करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला कसे रिझल्ट्स मिळाले. तुम्ही संपूर्ण वर्षभर सुद्धा किंवा कुठला सण येत असेल त्यावेळी किंवा महिन्यातून एकदा तरी हे पेडिक्युअर केलं तर तुम्हाला बाहेरच्या पेडिक्युअरची गरज सुद्धा पडणार नाही. पार्लरमध्ये उगाच महागडं पेडिक्युअर करून ज्याचा रिझल्ट लगेच एक दोन दिवसात जाईल त्यापेक्षा हे पेडिक्युअर नक्की करून बघा आणि रिझल्ट मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण पुढे बनवूया असं फेस पॅक ज्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचे डाग, टॅनिंग, काळपटपणा कमी होण्यास मदत होईलच, पण सोबतच एक फेस्टिवल ग्लो सुद्धा येईल. यासाठी सगळ्यात प्रथम आपण घेत आहोत सर्व फेस पॅकचा राजा म्हणजे बेसन. स्किनसाठी बेसन किती गुणकारी आहे हे सांगायलाच नको. पिंपल्स, पुरळ, पिंपल्समुळे आलेले काळे डाग या सर्वांवर रामबाण उपाय म्हणजे बेसन. आणि या बेसनामध्ये आपण आणखी असे इन्ग्रेडियंट्स ॲड करू ज्यामुळे हे फेस पॅक अधिकच गुणकारी होईल.
आणि हो, हे फक्त फेस पॅकच नाही बरं का, तुम्ही हे पॅक हातांना सुद्धा लावू शकता. आपल्या पायांपेक्षा हाताची त्वचा थोडी नाजूक असते, म्हणून या पॅकमध्ये तुम्ही बेकिंग सोडा वगैरे काहीही ॲड करायचा नाही. म्हणजे हे पॅक तुम्ही चेहऱ्याला आणि हाताला सुद्धा लावू शकता. या पॅकमध्ये मी घेतलेलं आहे दोन चम्मच बेसन. त्यामध्ये जेवढं आपण बेसन घेतलेलं आहे तेवढ्याच प्रमाणात कॉफी पण घ्यायची आहे. आता त्यामध्ये मी पिळते आहे अर्ध लिंबू. कॉफी आणि लिंबाचा रस हे दोन्ही टॅनिंगसाठी अतिशय उपयुक्त आहेत. काळपटपणा, टॅनिंग हे सर्व लिंबू आणि कॉफीमुळे निघून जातील. लिंबू काहींच्या चेहऱ्याला चुरचूर झोंबू शकतं. हे मिश्रण थोडं शांत करण्यासाठी यामध्ये मी ॲड करत आहे हनी. माझ्याकडे डाबर हनी आहे, हे मी एक चम्मच घेतलेलं आहे. हे सर्व मिश्रण आता तुम्ही मिक्स करायचं आणि चेहऱ्यावर हे असंच लावू शकता. मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडं स्क्रब केल्यासारखं सर्क्युलर मोशननी ते चेहऱ्याला लावून घ्यायचं. आणि हो, जेव्हा तुम्ही हातांसाठी हे मिश्रण लावाल तर यामध्ये आपण हनी टाकल्यामुळे हे थोडं घट्टसं आहे. हातांवर स्क्रब करायला कदाचित थोडं कठीण होईल, म्हणून आपण काय करायचं, यामध्ये थोडंसं गुलाबजल टाकायचं. माझ्याकडे गुलाबरीचं गुलाबजल आहे, ते थोडं एखादा चम्मच तुम्ही मिक्स करायचा, म्हणजे बघा थोडं हे लिक्विडी कन्सिस्टन्सीचं झालेलं आहे आणि आता हे हाताला लावण्यासाठी अगदी रेडी आहे. या पॅकमुळे तुमच्या चेहऱ्यावर आणि हातांवर एक ग्लो येईल. आणि नेहमी हे लक्षात ठेवायचं, जसं मी पेडिक्युअरमध्ये दाखवल्याप्रमाणे कुठलं पण स्क्रब किंवा फेस पॅक किंवा हातावर लावण्याचं पॅक हे सगळं धुतल्यानंतर नेहमी मॉइश्चराईज करायचं, ज्यामुळे तुमच्या स्किनला ड्रायनेस येणार नाही. तर हे पॅक लावल्यानंतर हाताला आणि चेहऱ्याला हे दहा मिनिटं तसंच ठेवायचं आणि त्यानंतर हे धुवून घ्यायचं आणि नंतर लावायचं मॉइश्चरायझर. आणि ट्राय करा हे सर्व तुम्ही संध्याकाळी करा की ज्यानंतर तुम्ही कुठेही बाहेर जाणार नाही. हे सगळं केल्यानंतर काही वेळातच जर तुम्ही झोपलात तर तो ग्लो आणखी वाढेल. आता आपण बघूया घरच्या घरी हेअर स्पा कसा करायचा तो. तुम्हाला माहितीच असेल पार्लरमध्ये हेअर स्पा किती महाग असतो ते. का महाग असतो? कारण त्या क्रीम्स खूपच महाग असतात, प्लस त्यांची मेहनत. चला तर मग आपणच मेहनत करूया आणि घरच्या घरी घरी असलेल्या अवेलेबल इन्ग्रेडियंट्सनी आपली हेअर स्पा क्रीम बनवूया. यासाठी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी घेतलेला आहे लॉरियल कंडिशनर. तुमच्याकडे कुठलंही कंडिशनर असेल ते वापरा, नाहीतर जे दोन दोन रुपयाचे पाऊच येतात ते तुम्हाला दोन पाऊच पुरेसे होतील जर तुमचे कमरेपर्यंत जरी केस असतील तरी सुद्धा. नेक्स्ट घेतलेला आहे कॅस्टर ऑइल. कॅस्टर ऑइल म्हणजेच एरंडेल तेल. एरंडेल तेल थोडंसं घट्ट असतं आणि हे केसांना अतिशय चमक देतं.
त्यानंतर घेतलेलं आहे मी ॲलोवेरा जेल. तुमच्याकडे असलेलं कुठलंही रेडीमेड जेल घ्या, परंतु नॅचरल डायरेक्ट पानांचं जेल घेऊ नका, कारण आपल्याला हे सर्व मिक्स करायचं आहे आणि पानांपासून काढलेला गर तो मिक्स होणार नाही. मी घेतलेला आहे पतंजली ॲलोवेरा जेल आणि घेतलेला आहे अर्ध लिंबू. लिंबामुळे केसांना अतिशय चमक येते. नेक्स्ट घेतलेला आहे दोन टेबलस्पून दही. दह्याने केस अतिशय मॉइश्चराईज होतात. चला तर मग बनवूया हेअर स्पा क्रीम. एका बाउलमध्ये मी घेत आहे दोन चम्मच कंडिशनर. तुमच्याकडे जे कोणतं कंडिशनर असेल ते तुम्ही घ्या. त्यामध्ये मी टाकत आहे एक चम्मच कॅस्टर ऑइल. तुम्ही बघू शकता कॅस्टर ऑइलची कन्सिस्टन्सी अतिशय घट्ट आहे. त्यामध्येच मी टाकत आहे ॲलोवेरा जेल आणि हे सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं. आता मी टाकत आहे आपण जे दोन चम्मच दही घेतलेलं आहे ते परत एकदा मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तुम्हाला थोडं दूध फुटल्यासारखी कन्सिस्टन्सी वाटेल, पण तुम्ही जेवढं मिक्स कराल तेवढं ते एका क्रीम फॉर्ममध्ये येत जाईल. आता परत त्याच्यामध्ये टाकत आहे आता त्याच्यामध्ये मी टाकत आहे एक चम्मच लिंबाचा रस. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि लिंबाचा रस ॲट अ टाइम टाकायचा नाही, थोडा थोडा टाकायचा. तुम्ही बघू शकता आता जसं जसं मी मिक्स करत आहे तसं तसं ते क्रीमसारखं दिसत आहे. आता परत उरलेलं लिंबू त्यामध्ये पिळून घ्यायचं आणि परत एकदा मिक्स करायचं. तुम्ही जेवढं जास्त फेटाल तेवढी त्याला क्रीमी कन्सिस्टन्सी येईल. तुम्ही बघू शकता एकदम जसं हेअर स्पाची रेडीमेड क्रीम मिळते तसंच ते दिसत आहे. आता आपण स्टार्ट करूया हेअर स्पा, ज्यामध्ये सगळ्यात पहिली स्टेप आहे की केस व्यवस्थित विंचरून त्यातला गुंता काढून घ्यायचा. कारण जर गुंता असेल आणि त्यावरच तुम्ही ती क्रीम लावली तर धुताना तुमचे केस भरपूर गळू शकतात. आणि फक्त हेअर स्पा क्रीम लावतानाच नाही तर नेहमीच जेव्हा जेव्हा तुम्हाला केस धुवायचे आहे त्या अगोदर एकदा तुम्ही केस विंचरून त्यातला गुंता सोडवून घ्यायचा, त्यानंतरच केस धुवायचे, म्हणजे केस गळती कमी होते. जर तुमच्याकडे स्प्रे बॉटल असेल तर त्यामध्ये थोडं पाणी घेऊन तुम्ही ते केसांवर स्प्रे करू शकता. सध्या माझ्याकडे स्प्रे बॉटल नाहीये, तर मी काय करत आहे, एका मगमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये कंगवा बुडवत जायचा आणि केसांवरून तो फिरवत जायचा, म्हणजे जेवढं गरजेचं असेल तेवढंच पाणी केसांना लागत जाईल. कारण आपल्याला केस फक्त थोडे मॉइस्ट करून घ्यायचे आहेत, एकदम पाणी गळेपर्यंत पाणी लावायचं नाही केसांना, थोडं फक्त डॅम्प वाटले पाहिजे केस. कारण हेअर स्पा क्रीम नेहमी थोड्याशा ओल्या केसांवरच लावायची असते, म्हणजे ती व्यवस्थित ॲब्झॉर्ब होते केसांमध्ये. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे थोडा थोडा बंच घेत जायचा केसांना, थोडे थोडे पार्ट घेत जायचे आणि त्याला क्रीम व्यवस्थित मसाज करत जायची. प्रत्येक पार्ट घ्यायचा केसांचा आणि जे केसांचे एंड्स असतील त्यावर स्पेशली कॉन्सन्ट्रेट करायचं आणि मुळांना वगैरे ही क्रीम लावायची नाही, कारण आपण याच्यामध्ये कंडिशनर टाकलेलं आहे, ते केसांच्या मुळांना लावायचं नाही.
फक्त जे केसांची लेंथ असते त्यालाच लावायचं, स्पेशली केसांच्या टोकांना. हेअर स्पामुळे केसांना योग्य पोषण मिळतं. केसांना फ्रेश लुक देण्यासाठी आणि केसांच्या अनेक समस्या दूर ठेवण्यासाठी नियमित जर तुम्ही हेअर स्पा केलं तर अतिशय उपयुक्त होईल. महिन्यातून एकदा तरी तुम्ही हेअर स्पा करू शकता. हेअर स्पामुळे केस तजेलदार आणि चमकदार दिसू लागतात. बऱ्याच जणी केस सुंदर दिसावेत म्हणून केसांवर अनेक ट्रीटमेंट, स्टायलिंग आणि असंख्य केमिकलयुक्त प्रॉडक्ट्सचा वापर करतात. त्यामुळे केसांच्या मुळांना इजा पोचते आणि सोबतच केसांचा पोत, नैसर्गिक चमक निघून जाते. त्यामुळे केस खराब दिसू लागतात आणि केसांचं नुकसान होतं आणि वयोमानानुसार केस गळती सुरू होते आणि कमी वयातच केस पांढरे व्हायला सुरुवात होते. हेअर स्पा करण्याचे खूप फायदे आहेत. त्यातल्या त्यात जर आपण घरगुती इन्ग्रेडियंट्सचा वापर केला हेअर स्पा क्रीम बनवण्यासाठी तर केसांचा पोत सुधारल्यामुळे केसांची योग्य वाढ होते. केसांच्या वाढीसोबतच आपले केस चमकदार आणि घनदाट दिसू लागतात. केस वरून चांगले दिसत असले तरी त्यांच्या मुळांमध्ये पण अस्वच्छता असू शकते. म्हणून हेअर स्पा केल्यामुळे आणि तुम्ही केस जेव्हा स्वच्छ धुता त्यामुळे केसांची मुळे सुद्धा स्वच्छ होतात. आजकाल अनेकींना केसांमध्ये कोंडा होण्याची समस्या सतावत असते. हेअर स्पामुळे केसांमधील घाण, धूळ, माती कमी झाल्यामुळे कोंडा होण्याची समस्याही हळूहळू कमी होते. या सर्वांसोबतच जर आपण योग्य आहार नाही घेतला तर त्याचा दुष्परिणाम आपल्या केसांवर दिसू लागतो. ही होममेड क्रीम असल्यामुळे पहिल्यांदा हेअर स्पा केल्यानंतर लगेचच तुम्हाला त्याचा परिणाम दिसेल. केस अतिशय सुळसुळे, मोकळे आणि चमकदार दिसायला सुरुवात होईल. तर हा हेअर स्पा तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, हेअर स्पा क्रीम मी संपूर्ण केसांना लावलेली आहे. आता याचा एक जुडा बांधून घ्यायचा आणि केसांवर एखादी पॉलिथिन बॅग चढवून घ्यायची. त्यामुळे जी काही आपण क्रीम लावलेली आहे ते सगळे इन्ग्रेडियंट्स आपल्या केसांमध्ये ॲब्झॉर्ब होतील. ही अशी पॉलिथिन बॅग टाकून एक तासभर तरी ठेवा आणि जो काही तुमचा रेग्युलर शॅम्पू असेल त्याने तुम्ही धुवून घ्या. हा हेअर स्पा तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स तुम्ही फॉलो करा. पार्लरमध्ये तीन चार तास घालवण्यापेक्षा घरच्या घरी एक तासात तुम्ही हे सर्व करू शकता. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.